मुंबईसारखा दहीहंडीचा थरार व आनंद ग्रामीण भागात मिळावा हाच उद्देश वैकुंठ पाटील वैकुंठ पाटील मित्रमंडळच्या एक लाख रुपयांच्या नव्हे तर एक नव्हे तर चार दहीहंडी. आपण नेहमीच पाहत असतो, मुंबईसारख्या ठिकाणी दहीहंडीसाठी आठ, नऊ आणि दहा थर लावण्यात येत असतात. त्याचा आनंद आपण मोबाईल आणि टी व्हीवर पाहून घेत असतो. तोच थरार आणि आनंद ग्रामीण भागातील माझ्या नागरिकांना लुटता यावा याच उद्देशानं या दहीहंडीचं आयोजन केल्याचे भाजप दक्षिण रायगड महामंत्री वैकुंठ पाटील यांनी तांबडशेत येथील वैकुंठदादा पाटील मित्रमंडळाच्या दहीहंडी कार्यक्रमाप्रसंगी बोलताना सांगितले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वैकुंठदादा पाटील मित्रमंडळानं दहीहंडीचं आयोजन केले होते. पण यावर्षी एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांच्या एक नव्हे तर चार दहीहंड्या वेगवेगळ्या ठिकाणी लावण्यात आल्या होत्या. यामध्ये हमरापूर विभागात तांबडशेत, वाशीनाका, वडखळ आणि नागोठणे या भागातील गोविंदा पथक आणि नागरिकांनी या दहीहंडीचा मनमुराद आनंद लुटला. तांबडशेत येथील वैकुंठदादा मित्रमंडळच्या दहीहंडीचा थरार व आनंद नागरिकांना याची देही याची डोळा पाहावयास मिळाला. यावेळी म्हैसबाड येथील रुद्रावतार गोविंद पथकानं पासष्ट सेकंदामध्ये सात थर लावले, तर विठाबाई खारपाले गोविंदा पथकानं फक्त अडतीस सेकंदात सात थर लावून मानाची हंडी फोडण्याचा मान पटकावला. विठाबाई खारपाले गोविंदा पथकानं सलग तिसऱ्यांदा वैकुंठदादा मित्रमंडळची दहीहंडी फोडून आपले वर्चस्व कायम ठेवले. यावेळी त्यांना भाजप दक्षिण रायगड महामंत्री वैकुंठ पाटील व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते एक लाख अकरा हजार रुपये रोख रक्कम व चषक देऊन सन्मानित करण्यात आले. वैकुंठदादा मित्रमंडळ तांबडशेत येथील दहीहंडीला अनेक गोविंदा पथकांनी सलामी दिली. ज्या गोविंदा पथकानं पाच थरांच्या वर सलामी दिली त्यांना दहा हजार व ज्या गोविंदा पथकांनी तीन व चार थरांची सलामी दिली त्यांना पाच हजार रुपयांचं पारितोषिक देण्यात आले. या कार्यक्रमाचं खास आकर्षण म्हणजे महिलांनी सहभागी होऊन थर लावून दहीहंडी फोडण्याचा मनमुराद आनंद घेतला. तसेच या कार्यक्रमामध्ये ग्रुप डान्स ठेवण्यात आले होते. पारंपरिक नाच गाणी असल्यानं नागरिकांना त्यांचा आस्वाद घेता आला. या कार्यक्रमाप्रसंगी रायगड दक्षिण भाजप महामंत्री वैकुंठ पाटील, शर्मिला पाटील, वासुदेव म्हात्रे, दिनेश पाटील, शशिकांत भगत, काशीनाथ पाटील, अभय म्हात्रे, गोपीनाथ मोकल, नितीन मोकल, आर बी पाटील, आदिनाथ पाटील, मोहन पाटील, चंद्रकांत पाटील, संजय डंगर, विजय पाटील, गणेश पाटील, अमित पाटील, दीपक मोकल, प्रदीप म्हात्रे, सतीश पाटील, भरत पाटील, हेमंत जैन आदींसह मोठ्या संख्येनं मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अक्षय पाटील व प्रथमेश पाटील यांनी केले.